हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर झालं का सगळ्याचं चहा पाणी नाश्ता? कसे आहात सगळे? आशा आहे की मजेत आणि मस्त असाल. हे बघू शकताय आम्ही आमची मका, ही आमची ज्वारी आणि ही आमची मका किती मस्त आली बघा.
मोरी हनहोरी कनकोरी मोरी पोरी.
आम्हाला तर मस्त वाटते, तरी सप्तळ झाली, पातळ झाली.
आता लावून घे काढायची.
तुम्हाला कसं काय वाटते? हम्म.
तन मोरी मन कोरी मम्मा.
ए पर नीट कर.
मी म्हणू मम्मा, मला नको गाडी घेऊ.
बोल. <laughs> तुला लय गाडी घेऊ वाटायली. बघू शकताय, ही आमची ज्वारी आणि आमचा दादा.
मित्रांनो, मला गाडी घ्यायला पैसे द्या द्या द्या.
हे गप्र, आधीच तर काही पण कमेंट करतात, उगं काहीही बोलू नको तोंडाला येईन. तू कुठे येली?
त्यांच्या इकडे चालली चालली.
तर आम्ही चाललो छोट्याशा गावाला, म्हणजे बनसारोळ्याला. इथून 6 किलोमीटर आहे, 6 ते 7 किलोमीटर. तर विशेष म्हणजे काय आहे ना, तोंडातला आले, हॉस्पिटलला जायचं आहे आणि चैनी तुटल्या सगळ्यांच्या स्वेटरच्या. पोरं जाणार आहेत, पोरांचं ॲडमिशन काल झालं. सकाळ सकाळी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघितलाच असेल. त्यामुळं नाही का चैनी म्हणलं पैसे पण एवढे कुठं नासवावे, स्वेटर सगळ्यांचे चांगले आहेत. त्यामुळं म्हणलं चला चैनी बसून घेऊ. मग चैनी बी आणणं होत्या आणि काल आंबेजोगाईत कुठं भेटल्या नाहीत. भेटत असतील पण नेमकं कुठं माहीत नाही. नाही नाही, सारखं डबल येणं, चार्जर देऊन तसंच जाणार आहे मी. उद्या जायला आहे सकाळी अजून.
काय
आव काय काकू लय गडबड आहे मला.
शिगरे चल जाऊ जाऊ
बनस्थळ्याला चालले मी, दवाखान्यात जायचंय मला.
जाऊ चले चली वा चली.
राजा राणीच्या जोडीला. भक्ती शाळेत जा का नाही? हिला भक्ती येत नाही, भक्तीला तिकडे जायचंय. काय
आणि कोण तुम्ही दोघं चाललाव का कोण चाललं?
मी न दादा चाललो. ती मागे लागली होती, बनसायला चालले, माझ्या तोंडातलं आलंय, मला दवाखान्यात दाखवायचंय.
फोटो काढ.
ना आंटीचं चार्जर सोबत आलतं, ते चार्जर पण द्यायचंय.
मग आमचे फोटो आणते का मला सगळ्यांनी? 50 रुपये द्यायचे राहिलेत, मी फोन लावायला लावते, तुझा नंबर द्यायला लावते त्या फोटोवाल्या.
कोणता फोटो आलाय? नाव काय त्याचं?
ती इकडे तोंड करून हाय बघ ते स्टँडवर जाणार, त्यांना माहिती आहे, मला माहित नाही.
यश.
मी फोन लावायला लावते तुला त्यांना.
तीच की आपल्या दीदीच्या लग्नात आलतं ती.
काय मला माहित नाही बाई, लक्षात नाही ते माणूस बघितलंच नाही. 50 रुपये द्यायचे तर ह्या दोघांचे फोटो आणायचे तिच्या बापाचे ते.
बरं चालतंय.
रमेश कधी आला?
तिकडून आपण खालून वर जाताना लागत नाही का?
काय?
दादू शेठ, आमचा दादू शेठ.
हे ते फुटवाला.
हो, तेच यश आहे, यश यश आहे त्या फोटोवालेच नाव, यश डिजिटल फोटो स्टुडिओ.
आपली शाळा तिकडे आहे र.
आणि त्याच्यापाशीच आहे बघ ते टोपल्याचं दाव्याचं दुकान आहे ते.
आपण दोघं एकाच वर्गात आहे दोघं बी.
बरं ठीक आहे, तरी बी मला फोन लावाय सांगा, माझा नंबर द्या.
येड्या, सगळे एकाच वर्गात आहे.
नंबर आहे तुझा त्यांचा.
एवढं एवढं टाकलं तेलाच्या बाटलीचं.
ए चल, उशीर व्हायलाय. डमू भक्ती येत नाही, भक्ती शाळेवर चालली त्यांच्या. तूच तू जायचं असलं जा, नाही तर घरी बस. आम्ही आलो जाऊन. चला ए दादा, दादा चल. बघू शकताय मित्रांनो, हे आहे बनसारोळा गाव. इथून सुरुवात होते. ह्या रोड इथून रोडचा क्रॉस केलाय. हे बघा दादा पण आलाय. दादा हाय कर, हाय कर. इकडं बघून करतात का तिकडं बघून? तर इथून सुरुवात आहे, तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. सरकारी दवाखाना पण करायचा आहे आणि ते एक दोनच काम आहेत, पण एवढ्या लांब चलत यावं लागलं. तर हे बघा इथं कमान आहे, मी दाखवते तुम्हाला वरी नाव काय दिलंय ते. हे बघू शकताय. आणि हा रस्ता सरळ वरती दवाखान्याकडे गेलाय. थोड्या वेळ एक मिनटं व्हिडिओ चालू ठेवते आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओ घेते. Thank you. तर हॅलो हाय सगळ्यांना. तर सकाळपासून व्हिडिओ मी कंटिन्यू करत होते आणि माझ्या तोंडातलं खूप आले, त्यामुळे मी हॉस्पिटलला आले होते म्हणजे दाखवण्यासाठी. हे तुम्हाला पण माहिती आहे, मी सकाळपासून व्हिडिओ शूट करत होते पण एडिट करायला आणि टाकायला मला बिलकुल वेळ नव्हता. तर अचानक इथं हॉस्पिटलला आले आणि ॲक्च्युली काय की मी इन्स्टावरती रील्स वगैरे शूट करते सारखं, म्हणजे डेली व्हिडिओ असतात माझे आणि यूट्यूबला शक्यतो 2 व्हिडिओ असतात. ते तुम्हाला सगळ्यांना म्हणजे फॉलोअर्स जेवढे जुटलेले लोक आहेत त्यांना माहिती आहे. तर आज अचानक इथं आले होते, तर हे सगळे माझे फॅन भेटले, ते बघू शकताय. हे बघा, हाय हाय करा हाय. त्या मॅडम सगळे माझे फॅन आहेत, तर त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर सगळे मला इन्स्टाला फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ यूट्यूबचे पण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर करा, सपोर्ट करा. तर कसं असतंय मित्रांनो, जग फक्त नावं ठेवायला असतंय, पण माणूस न कसा कुठं पुढं जाईल ती सांगता येत नाही. मला तर इतकं आतापर्यंत सगळे नावच ठेवत आले, पण मी कुणाकडनं लक्ष देता मी आत्तापर्यंत व्हिडिओ बनवले, यूट्यूबचं पहिलं पेमेंट घेतलं आणि इन्स्टाला कमीत कमी 2 लाख फॉलोअर्स पण आहेत माझे. तर ह्याच्यापेक्षा चांगली प्रगती होईल अजून, देवाची कृपा आहे आपल्यावर. तर ह्या ह्या लोकांचा म्हणजे माझी काही ओळख नव्हती, काही नव्हती. ते आमच्या नाही का शेजारच्या गावचं म्हणजे बनसरोळा इथलं हॉस्पिटल आहे सरकारी. मी हमेशा इथं येत असते. ह्याच्या आधी मी इथं येऊन गेले, पण कोणी मला ओळखलं नव्हतं. पण एक इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला एक नवीन ओळख निर्माण झाली, त्याचा मला खूप आनंद आहे आणि खूप छान वाटते. तर माझी अशीच प्रगती होईल आणि तुम्ही असंच नाव ठेवत राहा. तर चला, बाय बाय. मित्रांनो, बघू शकताय आता 1 वाजलेला आहे आणि फॅन भेटले होते ना अचानक हॉस्पिटलमध्ये, एवढं भारी वाटलं, फोटो वगैरे काढले. तर कसं आहे, मला भरपूर नावं ठेवतात लोक, तर बघा मी पण थोडी बहुत फेमस झाले. मला पण एका लोक माझ्यासोबत फोटो वगैरे काढायले, तितकं भारी वाटलं ना. तर खरंच त्या ताईंना म्हणजे सिस्टर लोक होते सगळे, त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आता मी बनसरोळ्यातच आहे. आता आम्ही चाललो कुठं, फोटो स्टुडिओवाल्याकडं. एक जणांना नाही का फोटो आणायला सांगितले शेजारच्या काकून, त्यासाठी चाललो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बस वाय स्वेटरच आणले नाही, तो दुकानदार म्हणला की तुम्ही स्वेटर घेऊन या, त्यामुळं आम्ही आता वापस चाललो. ते बघू शकताय. आणि ह्या छोटंसं गाव आहे आणि इथे एक मंदिर पण आहे, ते तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. लई भूक लागली यार दादा मला. काय ते कुठून आणले? कुठून? हा, कुठून आणलंस? कुठं? हे बघा इकडं मंदिर आहे. हे बघू शकताय.